रंग बदलणं म्हणजे काय, आपला स्किन टोन बदलणं म्हणजे नेमकं काय? बऱ्याच महिलांच्या बाबतीत हा एक प्रॉब्लेम आहे की त्यांचा स्किन टोन हळूहळू बदलत जातो, म्हणजे हळूहळू त्यांचा रंग डाऊन डाऊन होत जातो. एखादी महिला आपण बघतोय, एखादी मुलगी आपण बघतोय, ती गोरी असते, अचानक काही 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 दिवसांनी त्यांचा रंग जो आहे तो रंग फाकत जातोय. त्याच्या मागची कारणं काय आणि त्याच्यावर आपण घरगुती उपाय आणि प्रोडक्ट्स काय काय वापरावे यावरचं आजचं सेशन नक्की शेवटपर्यंत बघा. बघा, आपले रंग बदलण्याची कारणं, सर्वात पहिलं कारण एक आहे ते म्हणजे टॅनिंग बाहेर निघणं, हे सगळ्यांना माहिती आहे. दुसरं कारण जर सगळ्यांना माहिती नसेल तर मी सांगते, ते म्हणजे हिमोग्लोबिनची कमतरता. जर तुमच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिन कमी असेल तर तुमचा रंग जो आहे तर तो रंग हळूहळू हळूहळू सावळा होत जाणार आहे. म्हणून म्हणतात ना, रेग्युलर एक बीट चावून चावून खावं. एका बीटची खाप म्हणत आहे मी, म्हणजे एका बीटची खाप ना चावून चावून खावी. एक मोठी गोल बीटाची खाप घ्या आणि ती चावून चावून खा आणि त्याच्यानंतर 15 मिनिटांनी त्याच्यावर कोमट पाणी प्या, जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिन पण वाढते आणि तुमचं रक्त शुद्ध होते आणि त्यामुळे तुमची त्वचा जी आहे ती आणखीन साफ दिसत असते. और असे बरेच कारणं आहे. काही काही जणांचं प्रोडक्ट चुकीचं वापरलं गेल्यामुळे सुद्धा त्यांची स्किनचा रंग बदलतो असं म्हणतात, पण काय माहिती, पण मी त्या गोष्टीवर मे बी तितका जास्त विश्वास नाही ठेवत आहे. एखाद्या प्रोडक्टमुळे तुमचा रंग कायमचा नाही बदलू शकत, तेवढ्यापुरती बदलू शकतोय. ठीक आहे, तर आता आपण अभ्यासूया की रंग बदलण्याची कारणं काय ते तर अभ्यासली आहे, पण आता याच्यावर घरगुती उपाय नेमके काय. सर्वात सोपा उपाय तुम्हाला ऑलरेडी सांगून झालेला आहे, बीटाची खाप चावून चावून खायची आणि त्याच्यावर 15 मिनिटांनंतर एक ग्लास पाणी प्या. तुम्हाला 15 ते 20 दिवस कंटिन्यू असं केल्याने तुमच्या रंगामध्ये स्वतः जो बदल आहे तो बदल झालेला दिसणार आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, पालक खा. पालक हे खूप साऱ्या जीवनसत्वांनी भरपूर आहे, त्याच्यामुळे तुमचा रंग साफ होईल. जर तुम्हाला चेहऱ्याला काही लावायचं असेल, जर तुमची स्किन ऑइली आहे आणि ऑइली स्किनमुळे जर तुमचा रंग बदलत असेल तर तुम्हाला मुलतानी माती लावली तर तुमच्या रंगावर खूप चांगला असर लवकर होणार आहे. पण जर तुमची स्किन ड्राय असेल तर तुम्ही रात्री झोपताना चेहऱ्याला पतंजलीचं किंवा कपिवा ब्रँडचं ॲलोवेरा जेल लावा, त्यांनी रिझल्ट अतिशय उत्तम येतो आणि तुमची स्किन खूप चांगली ग्लो करायला लागते आणि दुसरी गोष्ट ती फेअर पण व्हायला लागते. घरगुतीमध्ये मी तुम्हाला आणखीन एक सांगू का, अगदी सोपं, बटाट्याचा रस असतो ना, तर बटाट्याचा रस चेहऱ्याला लावल्याने सुद्धा तुमचा रंग उजळतो. मग आता तो बटाट्याचा रस तुम्ही दह्यामध्ये टाकून लावा की ओट्समध्ये टाकून लावा की डाळीच्या पिठामध्ये टाकून लावा, तुम्हाला रिझल्ट अगदी चांगला मिळणार आहे. मी रेग्युलरली <coughs> माफ करा, मी रेग्युलरली जेव्हा बटाटे छिलत असते ते बटाटे सोलल्यावर त्या बटाट्याची जी सालं असतात ना, त्याला पण आतून थोडा बटाट्याचा गर असतो, तो जर तुम्ही चेहऱ्याला बटाट्याचं साल घासलं आणि तसंच ते टाकून दिलं नंतर आणि 15 एक मिनिटांनी चेहरा धुवा, तुमच्या चेहऱ्यावरचा काळेपणा जो आहे तो तुम्हाला बऱ्यापैकी गेलेला दिसणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर आपण ही गोष्ट अभ्यासायला सुरुवात केली की तुमच्या चेहऱ्याचा रंग नेमका कशामुळे फाकला आहे, तर आणखीन जास्त सोपं जाणार आहे. आणि त्याच्यामध्ये अभ्यासात सर्वात चांगली महत्त्वाची गोष्ट घ्या, अति गरम पाण्याने आंघोळ करू नका, त्याच्यामुळे सुद्धा तुमचा रंग बदलत असतो. बाहेर जाताना चेहरा फक्त झाकून जाणं गरजेचं नाही, एका चांगल्या कंपनीचं SPF लावणं अतिशय गरजेचं आहे. SPF चांगलं निवडा. SPFमध्ये फिक्स डर्माचं SPF अतिशय चांगलं आहे, न्यूट्रेजिनाचं पण SPF हे अतिशय चांगलं आहे. ह्या दोघांपैकी कोणतंही एक SPF तुम्ही निवडू शकता. प्रोडक्ट नॉलेजमध्ये आपण रंग गोरं करण्यासाठी जर काही प्रोडक्ट सिलेक्ट करायला गेलो तर आपण काय काय लावू शकतोय आपला रंग निखारण्यासाठी, त्याबद्दलची माहिती तुम्हाला सांगते. जर तुम्हाला गोरा पान नितळ रंग हवा असेल तर एक फेस पॅक आहे जो मी तुम्हाला अगदी चांगला ब्लाइंडली सांगू शकते आणि तो कुठला आहे माहिती आहे का? तुम्ही ओट्स मिक्सरमध्ये बारीक करा, मिल्क ओट्स घ्या, मसाला नाही, ओट्स मिक्सरमध्ये बारीक करा आणि त्याच्यामध्ये ना न तापवलेलं साधं दूध टाका, कच्चं दूध ज्याला आपण म्हणतोय, आणि ते मिक्स करा आणि तुम्ही ते चेहऱ्याला लावा. 10 मिनिटांनंतर आपले हात ओले करा आणि चांगल्या अलगद हातांनी तुमच्या चेहऱ्याला मसाज करा. बघा तुमचा रंग हा साफ होईल. हे तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळेस करून बघा आणि रिझल्ट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला या, कारण की तुम्हाला पहिल्या वॉशमध्ये रंग जो आहे तो रंग बदललेला दिसणार. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, ग्रीन टी प्यायला सुरुवात करा. जर पित नसाल तर ग्रीन टीनी रंग साफ होतो आणि हो खरोखर होतो. जितकं तुमचं पोट साफ राहते तितका तुमचा रंग साफ राहतो. ठीक आहे. क्रीममध्ये आपण मध्ये जाऊ शकताय. प्लमची क्रीमसुद्धा तुम्हाला एक चांगला रिझल्ट देत असते. प्लमच्या क्रीममुळे तुम्हाला तुमचा चेहऱ्याचा रंग जो आहे तो बदलला दिसतोय. जसं मी तुम्हाला ओट्सच्या फेस पॅकबद्दल सांगितलेलं आहे तेही तुम्ही मला सांगू शकताय. मी एक फेस पॅक बनवलेला आहे, म्हणजे घरच्याच वस्तू आपण, जसं मी बटाट्याचा रस घेतलेला आहे, डाळीचं पीठ घेतलेलं आहे, दही घेतलेलं आहे, थोडी कॉफी घेतलेली, असा एक पॅक मिक्स करून तो चेहऱ्याला लावला आणि 15 मिनिटांनी वॉश केला, खूप चांगला रिझल्ट मिळतोय. मी याची एक रेसिपी पण माझ्या यूट्यूबच्या चॅनलवर टाकलेली आहे की हा पॅक मी घरच्या घरी कसा बनवते. तुम्ही तो घरच्या घरी बनवू शकतायत आणि तुम्हाला जर तो पॅकची लिंक हवी असेल तर तुम्ही मला 7755925370 या नंबरवर नक्की मेसेज करा, मी तुम्हाला त्याची लिंक नक्की देणार आहे. क्रीमबद्दल जर अभ्यास केला तर आपल्याला गोरं करण्यामध्ये ना नेहमी लक्षात घ्या की साध्या अशा क्रीम नाही आहेत की जे तुम्ही रेग्युलर नावं ऐकतात त्या क्रीम तुम्हाला कधीच गोरं करणार नाही आहे. तुम्हाला क्रीम कुठल्या कुठल्या गोरं करतील, ज्या फार्मसी प्रोडक्ट आहे. काही साबण पण असे आहेत की जे तुमचे टॅनिंग काढतात. खूप जणींचे हात जर काळे झालेले असतील तर त्यांनी डर्माकोचा सोप वापरा. डर्माकोच्या सोपनी तुमच्या हातावरची, मानेवरची, चेहऱ्यावरची टॅनिंग बऱ्यापैकी निघालेली राहील. मी चेहऱ्याला साबण लावणं कधीच सजेस्ट करत नाही, पण काही लोकांना सवय असते तर मी त्यांना सांगते. पण क्लिन्झिंग मिल्क चेहऱ्यावर रेग्युलर जर का तुम्ही क्लिन्झिंग मिल्कनी तुमचा चेहरा वॉश केला तर तुमच्या चेहऱ्यावरची जी टॅनिंग आहे ती टॅनिंग नक्की जाणार आहे. एक चांगलं रोज वॉटर घ्या आणि नॅचरल रोज वॉटर घेण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला नॅचरल रोज वॉटर हवं असेल तर तुम्ही मला नक्की मेसेज करू शकताय, जे मी तुम्हाला खूप चांगले सजेस्ट करेल, जे फक्त 50-55 रुपयामध्ये खरोखर रिअल रोज वॉटर असतात. ते तुम्हाला चांगले आरामदायी असतात आणि त्यांनी तुम्हाला खूप चांगला रिझल्ट येईल. रोज वॉटर अतिशय महत्त्वाचं आहे. रोज वॉटर तुमच्या चेहऱ्यावरचा पूर्ण मळ काढतो, ज्याच्यामुळे तुमची स्किन ॲक्च्युलीमध्ये ग्लो करायला लागत असते.
मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, पिलग्रीमची क्रीम आहे. पिलग्रीमची क्रीम तुम्हाला नक्की आणि खूप चांगल्या पद्धतीने एक फेअर स्किन देते. प्लमची क्रीम आहे, प्लमची क्रीमसुद्धा तुम्हाला एक चांगला फेअरनेस देते. आणि आणखीन जर मी तुम्हाला काही क्रीम जर सांगायला गेली आहे तर जस्ट हर्ब्सची क्रीम आहे, खादी कंपनीची क्रीम आहे. ह्या पण क्रीम तुम्हाला खूप चांगल्यापैकी व्हाईटनिंग ग्लो देतात. पण तुम्हाला फेस पॅक लावणं खूप जास्त गरजेचं आहे. फेस पॅक सर्वात जास्त करून तुमच्या चेहऱ्याला गोरेपणा देतात. क्रीम हे तुमच्या चेहऱ्याला मॉइश्चराईज करते, म्हणजे डॅमेज करण्यापासून वाचवते, स्किन उलत नाही, स्किन डॅमेज होत नाही. पण जर तुम्हाला फेअर स्किन हवी तर तुम्हाला क्रीमपेक्षा जास्त लक्ष कशाकडे द्यायचं आहे, तुम्ही कुठलं फेस पॅक किंवा फेस मास्क वापरत आहात. उपटनचं फेस पॅक खूप चांगलं आहे, मला उपटनचा फेस पॅक खूप जास्त आवडतो. ऑर्गॅनिक कंपनीचा पण एक आहे फेस पॅक जो मुलतानी मातीचा आहे, तो पण फेस पॅक तुम्हाला खूप चांगल्यापैकी लवकरात लवकर ग्लो देतो. खूप महिला फक्त हिमालय फेस पॅकलाच ओळखतात किंवा एव्हरयूथचाच फेस पॅक ओळखतात. त्याच्या पलीकडे पण कुठले फेस पॅक आहे ह्याकडे पण तुम्ही नेहमी लक्ष देत चला. बरेच असे फेस पॅक आहेत जे नियर अबाउट फक्त 49-69 रुपयाला छोट्या छोट्या ज्या अशा डब्या मिळतात. बघा, हे उपटनच्या फेस पॅकची अगदी छोटीशी डबी आहे जी फक्त 99 रुपयाची आणि हा फेस पॅक कमीत कमी तुम्हाला 3 ते 4 वेळेस लावून होतो आणि हा लावल्याने तुमची चेहऱ्याची जी स्किन आहे तर ती बऱ्यापैकी टॅनिंग फ्री होते आणि अगदी गोरी झालेली दिसते. तर तुम्हाला पण असेच प्रोडक्ट नॉलेज घ्यायचे असतील तर दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा आणि माझे रोजचे नवनवीन सेशन ऐकण्यासाठी आमच्या ह्या पेजला आणि आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि रोज दुपारी 3 वाजता मी फ्री सेशन्स घेत असते आणि आजच्या फ्री सेशनचा विषय आहे की सिरम हे चेहऱ्याला लावावं की नाही लावावं आणि लावावं तर नेमकं तुमच्या चेहऱ्यासाठी सिरम कोणतं गरजेचं आहे यावरचं आजचं हे फ्री सेशन आहे आणि ते स्वस्तात स्वस्त कसं मिळवायचं आहे त्यावरची पण माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर तुम्हालाही सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि मी तुमच्या मुलांसाठी घेऊन येत आहे समर कॅम्प. फक्त 199 रुपयांचं हे समर कॅम्प आहे जे 7 दिवस चालणार आहे. तुम्हालाही समर कॅम्पला ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला 7755925370 ह्या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. Thank you.